आजची ही व्हिडिओ प्रत्येक कांदा लागवड उत्पादक शेतकऱ्यांनी, ज्या शेतकऱ्यांनी ह्या घडीला पावसाळी कांदा पिकाची लागवड केली आहे आणि ह्या पावसाळी कांदा पिकाचं भरघोस उत्पादन काढायचं असल्यास या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पावसाळी कांदा पिकाला दुसरी महत्त्वाची फवारणी कधी करणं गरजेचं आहे, कोणती करणं गरजेचं आहे, त्याचं कारण ह्या वातावरणामध्ये कांदा पीक आपलं ट्रेसमध्ये गेलेलं आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor, कांदा लागवड उत्पादक शेतकरी, स्वागत करतो तुमचं Milind Bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, कांदा पीक लागवड केल्यापासून पाऊस हा सततधार चालू आहे. अशातच तुमचा पहिला खताचा डोस झाला, तुमची पहिली फवारणी झालेली आहे, तुमचं कांदा पीक आता झालंय काय या सततधार वातावरणामध्ये, पावसामध्ये ढगाळ वातावरण, थोडंसं ऊन पडतंय पण जोमदार जबरदस्त वाढ दिसून येत नाही. मग नेमकी पहिली फवारणी झाल्यानंतर कांदा पिकाला ही दुसरी महत्त्वाची फवारणी का करणं गरजेचं आहे आणि कोणती करणं गरजेचं आहे आणि ही फवारणी केल्यामुळं होणारे जबरदस्त फायदे, अतिशय कमी स्वस्तात मस्त फवारणी तुमच्या समोर घेऊन आलोय. या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम Milind Bhor आपल्या चॅनलवर नवीन असतील, आजच ही व्हिडिओ पाहतात, सबस्क्राईब नक्की करा आणि समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही देखील पावसाळी कांदा पिकाची लागवड केली आहे, आपली ही व्हिडिओ महाराष्ट्र राज्यातून आणि इतर राज्यातून कुठून पाहताय, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहता, कमेंट्स नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, पावसाळी कांदा पिकाला ही जी काही दुसरी महत्त्वाची फवारणी करायची तर ही 25, 30 आणि 35 दिवसांच्या दरम्यान करायची. ही का करायची माहिती आहे का? कांदा पिकाला ह्या टायमिंगला तो दांड मांड पोगर आहे ना, हा आपल्याला जाड करायचा. विशेष म्हणजे वातावरणामधील होणारा बदल आहे, यामुळं शेंडे पिवळे पडणे, करपा सदृश्य परिस्थिती आणि गाभ्यामध्ये मावा देखील असू शकतो आणि एकंदरीतच जबरदस्त जोमदार वाढ झाली पाहिजे. यासाठी फवारणी करतेवेळी पहिल्यांदा बुरशीनाशक पाहू द्या, जे स्वस्तात मस्त असेल. इंडोफिलचं अवतार, यामध्ये हेक्साकोनाझोल आणि झिनेप हे दोन घटक बघायला मिळतात. एकंदरीतच काय, कॉन्टॅक्ट प्लस सिस्टमॅटिक फंगिसाइड, स्पर्शजन्य आणि आंतरप्रवाही बुरशीनाशक. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, संपर्कजन्य स्पर्शजन्य एक आणि आंतरप्रवाही बुरशीनाशक एकत्र असल्यामुळे निश्चितच तुमच्या कांदा पिकाच्या पाथींची जोमदार जबरदस्त वाढ म्हणजे कशी, ह्या बुरशींपासून जो शिरकाव होणार आहे तर हा होणार नाही. त्याचबरोबर जमिनीमध्ये देखील जाऊन हे काम करणार आहे. याचं प्रमाण घ्यायचं आहे प्रति पंपासाठी 30 ते 40 ग्रॅम याप्रमाणे. तर कांदा पिकाची जोमदार जबरदस्त वाढ, दांडमांड पोगर आणि पातींचा फुटवा जास्त प्रमाणे झाला पाहिजे. यासाठी आपल्याला प्रोफाईट हे खत घ्यायचं, म्हणजेच 0-40-40 हे खत.
आता प्रोफाईट म्हणजे काय, कोणतं खत घ्यावं, तर तुम्ही आदास्काचं मॅक प्रो, MC pro हे घेऊ शकताय प्रतिपंप 100 ग्रॅम याप्रमाणे. तर तुम्हाला हे देखील अवेलेबल होत नाही तर तुम्ही स्पेरोलिन हे देखील घेऊ शकताय प्रतिपंप 100 ग्रॅम याप्रमाणे. आता ह्या दोन्ही याच्यामध्ये नेमकी म्हणजे प्रोफाईटमध्ये आहे तरी काय, तर पोटॅशियम आणि फॉस्फरस हा घटक आहे. आता काही शेतकरी म्हणते आम्ही 052 34 घेऊ शकतो का, तर नाही, आपल्याला हेच घ्यायचंय, स्पेरोलिन घ्या किंवा मॅक प्रो घ्या, कारण यामध्ये घटक आहे जो तुम्ही फवारणी करणार ना जबरदस्त आहे, कारण कीटक यामध्ये आपल्याला बुरशीनाशक बघायला मिळत आहे. एकंदरीतच काय जबरदस्तरित्या काम होत आहे. आता यामध्ये आपल्याला काय घ्यायचं आहे, सिलिकॉन घ्यायला विसरायचं नाही. सिलिकॉन काय घ्यायचं आहे, तर हे जे काय वातावरण आहे यामध्ये तुमच्या कांद्याच्या पातीवर कीटकांचा शिरकाव होऊ शकतो. सिलिकॉन काय करतंय, कांद्याची पात तुमची रफनेस करते, एक कोटिंग तयार करते, म्हणजे किडींचा शिरकाव होत नाही. त्याचबरोबर रंग चकाकी एक नंबर व्हायला मदत होत आहे आणि एकंदरीतच अन्नद्रव्यांची कमतरता भरून काढल्यामुळं चकाकी तुमच्या कांद्याच्या पातीला जबरदस्त आहे. त्याचबरोबर यामध्ये गरज वाटली तरच कीटकनाशक घ्यायचंय. गाभ्यामध्ये उचकून पहा मावा असेल किंवा इतरत्र मावा वगैरे कीड दिसत असेल तर याच्यासाठी मार्शल प्रतिपंपासाठी 30 मिली याप्रमाणे घेऊन हीच महत्त्वाची फवारणी तुमच्या कांदा पिकाला 25, 30, 35 दिवसांच्या दरम्यान करणं गरजेचं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ज्या ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये सध्याच्या घडीला कांदा पीक आहे आणि ह्या कांदा पिकाचं भरघोस उत्पादन काढायचं आहे, पण ह्या वातावरणामध्ये स्ट्रेस निर्माण झालेला आहे, तुमचं कांदा पीक जोमदार जबरदस्त दिसून येत नाही, तर कशा पद्धतीने नियोजन करायचंय, तर हे अशा पद्धतीने नियोजन करायचं. ही जर आपली माहिती आवडली, अजून देखील Milind Bhor YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब नक्की करायचंय, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहता कमेंट्स नक्की करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.